बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV Deglur. Watwar यांना राष्ट्रवादी युवक काँग्रेस देगलूर बिलोली विधानसभा अध्यक्षपदी यांची निवड करण्यात आली. हे होते आजचे बातमीपत्रक. तर पुन्हा भेटूया ह्याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स आणि सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला, राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला, राष्ट्रवादी पुन्हा. आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला, राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला, राष्ट्रवादी पुन्हा. आता माग हटायचं नाही, विचार.
काय करतोय मतदार राजा. सरकार पुन्हा आणायचं हाय, सांगायचं हाय, अवघा महाराष्ट्र माझा. एक एक जण तन मन धन विसरून झुंजायाला. आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, काही दिशातून घुमलाय. राष्ट्रवादी पुन्हा प्रगतीच्या वाटेने जाऊया साथी.
आमच्यासोबत या ठिकाणी देगलूर तालुक्यात उपस्थित झाले होते महबूब शेख साहेबांनी आज खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सर्वांना मार्गदर्शन केलेलं आहे. सर, ज्या पद्धतीचं आजकाल सुडीचं राजकारण चालत आहे म्हणतात आपण, परंतु विरोधी पक्षनेते म्हणतात की ते आम्ही राजकारण फक्त जगाच्या आणि महाराष्ट्राच्या भल्यासाठी करत आहोत.
तुम्ही बघताय की कशा पद्धतीनं सुडाचं राजकारण केलं जातंय. ताजी घटना जितेंद्र आव्हाड साहेबांची, एका मॉलमध्ये जाऊन शिवाजी महाराजाचा अपमान होणारा चित्रपटाचा शो थांबवला म्हणून छत्रपती शिवाजी महाराजाचा अपमान, चुकीचा इतिहास दाखवणारा पिक्चर थांबवला म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. रात्री त्यांना अटक केलं, जेलमध्ये ठेवलं. आणि दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्र्याच्या समोर गाडीच्या एका महिला भगिनीला बाजूला त्या ठिकाणी काढला आणि विनयभंगाचा गुन्हा दाखल करताय. अब्दुल गद्दार हा त्या ठिकाणी सुप्रियाताईंच्याबद्दल खालच्या पातळीत बोलतो, गुलाबराव पाटील महिलांच्याबद्दल खालच्या पातळीवर बोलतात, त्यांच्यावर तुम्ही गुन्हे दाखल करणार नाही, तक्रार करणार नाही, पण एका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मंत्र्यावर तुम्ही गुन्हे दाखल खोटे करताय. आता ED CBIच्या नंतर आता महाराष्ट्रात देखील हे प्रकार सुरू झाले आणि हे सगळं जग, महाराष्ट्र, देश उघड्या डोळ्याने बघतो की कशा पद्धतीचं सुडाचं राजकारण चालू.
आता महाराष्ट्रातून या ठिकाणी राहुल गांधी यांची पदयात्रा गेलेली आहे, त्याच्याबद्दल देगलूर तालुक्यातून त्यांनी आले होते आणि आता या ठिकाणी काँग्रेस पक्ष मजबूत झाले आणि असं दिसतंय असं या ठिकाणी सांगितलं जातं.
ठीक आहे ना, काँग्रेस मजबूत असला तर आमचा काय त्याला आक्षेप नाही. आमचा आक्षेप भाजप मजबूत होऊ नये, जातीवादी विचार मजबूत होऊ नये आणि राष्ट्रवादी काँग्रेस देखील इथं मजबूत आहे. आणि हे सांगायला मला वाटतं आजची जी रॅली काढली युवकांची, तर हे पुरेसे आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची इथं काय ताकद आहे हे दाखवण्यासाठी.